शिक्षक आमदार किशोर दराडे यांना स्वतःच्याच नावाची एवढी भीती का? अपक्ष उमेदवार किशोर प्रभाकर दराडे यांच्या नावाची विद्यमान आमदार दराडे यांनी प्रचंड धास्ती घेतली आहे. शिक्षक मतदारसंघात अर्ज दाखल करण्यावरून काल प्रचंड गदारोळ आणि तणाव होता. नाशिक शिक्षक मतदारसंघातून विद्यमान आमदार किशोर दराडे यांना शिवसेनेच्या शिंदे गटाकडून उमेदवारी देण्यात आली आहे. या अगोदर आमदार दराडे हे ठाकरे गटाच्या पाठिंब्यावरती निवडून आले होते. काल उमेदवारी दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी आमदार किशोर दराडे हे समर्थकांसह आले होते. यावेळी कोपरगावचे किशोर प्रभाकर दराडे यांनी राष्ट्रीय जनक्रांती पक्षाकडून अपक्ष अर्ज दाखल केला. यावेळी विद्यमान आमदार किशोर दराडे यांनी नाम साधर्म्यामुळे प्रचंड धसका घेतल्याचे दिसून आले. दराडे आणि त्यांच्या समर्थकांनी नाम साधर्म्य असलेल्या किशोर प्रभाकर दराडे यांना धक्काबुक्की आणि शिवीगाळ केली. या सर्व घडामोडींमुळे यामध्ये पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. दोन्ही बाजूचे समर्थक मोठ्या संख्येने नाशिक रोड पोलीस स्टेशनमध्ये जमा झाले होते. शेवटी किशोर प्रभाकर दराडे यांना पोलीस बंदोबस्तामध्ये घरी पोहोचवण्याची जबाबदारी पोलिसांनी घेतली.
कोपरगाव.
तुम्ही त्यांचे कपडे फाडले, तुमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना मारलं.
नाही, माझा काय संबंध, माझा काय, हे त्यांच्याच माणसाने केलेलं आहे, त्यांच्याच माणसं, संरक्षण त्यालाच होतं.
हा.
हे जे काय केलं, जे कोपरगाव जे लोक आणले त्याला बॉडीगार्ड म्हणून त्याला गाडी टाकून आणलं, हे सगळं त्यांनी केलेलं प्रकार.
कोण कोणी त्याला गाडी टाकली?
आमचा करायचं काय प्रकार कोल्हेंनी.
पण तो तुमच्या नावाचं साम्य असलेलं नाव आहे.
आता मा-, माझा नावाचा काही संबंधच येत नाही त्याच्याशी, मी कशाला करू? मी माझा माझा फॉर्म भरत होतो.
त्यांचा बरोबर असले दोन लोक असं म्हणतात की दराडेंच्या माणसाने आम्हाला
नाही, मा-, आमचेच लोक सांगतात, त्यांच्याच माणसाने मारलं, ते आमच्या माणसाने मारायचं काय संबंध आहे
नाही नाही, त्यांचं नाव किशोर दराडे, तुमचं नाव किशोर दराडे,
म्हणून.
त्याला? काय नाही, मी ऑब्जेक्शन घेतलंच नाही, मी ऑब्जेक्शन घेतलं नाही, भेटलो नाही, काहीच नाही.
त्यामुळे तुम्ही ऑब्जेक्शन. हा,
माझा माझा फॉर्म भरण्याची प्रोसेस माझी चालू आहे.
ते आता तुमच्या विरोधात तक्रार करायला पोलीस स्टेशन.
चांगली गोष्ट आहे, आनंद आहे, स्वागत.
विद्यमान आमदार किशोर दराडे यांनी नामसाधर्म्य असलेल्या किशोर प्रभाकर दराडे यांची एवढी धास्ती का घेतली ही चर्चा सर्वत्र चालू होती. मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.